एका विद्यार्थ्याने हा डाऊट पाठवलेला बघा. कामाचा एक भाग करण्यासाठी B हा Aच्या तिप्पट वेळ घेतो, तर C हा A आणि Bच्या दुप्पट वेळ घेतो. जर A, B, C एकत्रितपणे 10 दिवसात एक काम पूर्ण करू शकतात तर Aला ते काम पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागेल असं म्हटलेलं आहे. बघा, सर्वप्रथम काय दिलेलं आहे बघा, हे गणित सोडवण्याच्या आधी काही कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. तर वेळ किंवा दिवस हे जे काही आहे, वेळ आणि दिवस हे दोघांपैकी कुठलाही किंवा दोन्ही पण, हे नेहमी कामाची क्षमता म्हणजे एक कामाची क्षमता काय आहे ते पण समजून सांगतो. ह्या दोघांचा संबंध हा नेहमी व्यस्त असतो. व्यस्त असतो म्हणजे कसा, समजा तुम्हाला दिवस दिलेले आहेत, ए व बी दोन जण दिलेत आणि त्यांचे दिवस दिलेले की हा 2 दिवसात करतो, हा 3 दिवसात काम करतो, तर यांच्या क्षमता कशा असतात. म्हणजे की असं समजूया की त्याला ह्या जर 2 दिवसात काम करत आहे, हा जर 2 दिवसात काम करत आहे तर हा 3 दिवस 3 काम करू शकतो. म्हणजे यांचे जे क्षमतेचं गुणोत्तर असतं ते उलटं असतं, व्यस्त असतं. म्हणजे हा इकडे येतो तर याची क्षमता इकडे जाते असं समजू शकता तुम्ही. त्याला उदाहरणादाखल सांगायचं झालं तर आपण लसावी पद्धतीमध्ये ही पद्धत वापरतो आणि ती तुम्हाला म्हणजे ती ऑब्झर्वेशनमध्ये आली असेल नसेल मला माहिती नाही, पण तिथे इथे एक उदाहरणानिशी दाखवून देतो की समजा 4 दिवसात एक काम करतोय, एक 5 दिवसात काम करतोय, यांचं गुणोत्तर 4:5 आहे. ठीक आहे, हे वेळ घ्या किंवा दिवस घ्या. मग आपण काय करतो, इथे लसावी घेतो यांचा आणि हे मानतो पूर्ण काम, हे मानतो पूर्ण काम की यांना 20 खुर्च्या बनवायच्या आहे. मग हा जर 4 दिवसामध्ये 20 खुर्च्या बनवतोय तर ह्याची क्षमता काय प्रत्येक दिवसाची, तर 5, 20 भागीला 4, 20 भागीला 4 म्हणजेच प्रत्येक दिवशी हा 5 खुर्च्या बनवेल प्रत्येक दिवशी. ठीक आहे, ही त्याची काय झाली, ही झाली त्याची क्षमता. आणि ह्याच्याच उलट हा जो आहे, समजा हा ए जर असेल आणि हा बी असेल आणि हा जर 5 खुर्च्या बनवत असेल, 5 दिवसात हा जर काम करत असेल, हा जर 5 दिवसात काम करत आहे बी, तर 5 दिवसामध्ये 20 खुर्च्या बनवायच्या, तर प्रत्येक दिवशी किती बनेल, तर 20 भागीला 5 म्हणजे प्रत्येक दिवशी तो 4 खुर्च्या बनेल. बघा, हे दिवस आहे 4:5 आणि गुणोत्तर कसं झालं क्षमतेचं, हे 5:4 झालं आहे. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट तर क्लिअर झाली, हे वेळ किंवा दिवस हे नेहमी कामाच्या क्षमतेच्या व्यस्त असतो. म्हणजे हा पार्ट इकडे येतो आणि हा पार्ट इकडे जातो. आता त्याचाच वापर आपण या उदाहरणात करायचा आहे, या कन्सेप्टचा. ठीक आहे, मग आता बघूया काय दिलेलं आहे. कामाचा एक भाग करण्यासाठी बी हा ए आणि सीच्या तिप्पट वेळ घेतो. म्हणजे बी एकटा आहे आणि ए आणि सी दोघं मिळून आहे असं दिलेलं आहे. बघा, बी हा ए आणि सीच्या तिप्पट म्हणजे ए आणि सी मिळून जेवढा वेळ घेणार आहे, इथं मी वेळ लिहितो, ए B हा A आणि सीच्या तिप्पट वेळ घेणार आहे. म्हणजे हा जर एक वेळ घेत असणार आहे तर ह्याला किती वेळ लागेल? 3 वेळ लागणार आहे, म्हणजे तिप्पट वेळ लागणार आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की B एका वेळेस एक खुर्ची बनवत असेल तर A आणि C किती खुर्च्या बनवत असेल? तर 3 खुर्च्या बनवत असेल. कारण काय आहे, वेळ ही क्षमतेच्या व्यस्त प्रमाणात असते, व्यस्त प्रमाणात असते. ठीक आहे, आता हा जो पार्ट आहे मी इकडे लिहून ठेवतो. B A plus C किती आलाय? 1 आणि इथे आला 3. ठीक आहे, हे एक इक्वेशन झालं. आता दुसरं काय, दुसरं दिलेलं आहे C हा A आणि बीच्या दुप्पट वेळ घेतो. मग C साठी लिहिलं मी कोणाच्या, A आणि बीच्या. मग C किती वेळ घेतो? तो दुप्पट वेळ घेतो. मी वेळ लिहिली इथे. ठीक आहे, दुप्पट वेळ घेतो म्हणजे हा जर एका तासात काम करत असेल तर हा 2 तासात काम करेल. मग याची क्षमता काय झाली? याची क्षमता काय झाली? एकास हा पोर्शन इकडे आणि हा पोर्शन इकडे, यांचं क्षमताचं काय झालं? गुणोत्तर 1:2 आलं. म्हणजे ज्यावेळेस C एक खुर्ची बनवेल त्यावेळेस ए बी मिळून 2 खुर्ची बनवेल. ठीक आहे, आता इथे लिहितो मी C आणि A अधिक B. ठीक आहे, C किती खुर्ची बनवत आहे? एक खुर्ची बनवत आहे आणि ए आणि B मिळून 2 खुर्च्या बनवत आहे. आपण आता ह्याचा वापर करणार आहोत. ठीक आहे, हे लिहून घेतलंय, याचाच वापर करायचा आपल्याला. फक्त इथे ह्या गोष्टी काढण्यासाठी मी ह्या गोष्टी लिहून दाखवल्या तुम्हाला. ठीक आहे, इन्व्हर्स व्यस्त प्रमाण ही गोष्ट समजली. आता बघा काय आहे, A B A plus C, B 1, A C 3. ठीक आहे, त्याच्यानंतर C आणि A अधिक B 1 आणि 2. ठीक आहे, हे लिहून घेतलं. आता काय म्हणणं आहे आपलं, आता बघा, आता इथे जर तुम्ही नीट लक्ष दिलं गुणोत्तरामध्ये तर B किती खुर्ची बनवतोय? एक खुर्ची बनवतोय. त्यावेळेस A आणि C मिळून 3 खुर्च्या बनवतात. इथे C एक खुर्ची बनवतोय तर ए बी मिळून किती खुर्च्या बनवत आहे? ती 2 खुर्च्या बनवत आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की A B आणि C मिळून एकूण किती खुर्च्या बनवत आहे पहिल्या केसमध्ये 4, आणि इथे A B आणि C मिळून तिघच आहे सेम. इथे ABC आहे, बघा हे महत्त्वाचं आहे, इथे ABC आहे, खाली पण ABC आहे. मग हे दोघं, हे तिघं मिळून किती बनवत आहे? 3. आता बघा ABCच काम करत आहे, खाली पण ABCच काम करत आहे, पण इथे खुर्च्या किती बनवत आहे? 4 आणि इथे 3 खुर्च्या बनवत आहे. म्हणजे ह्या खुर्च्या काय झाल्या पाहिजे? समान झाल्या पाहिजे. इथे 4 आणि इथे 3 नको, म्हणून यांचा काय करायचा? लसावी घ्यायचा. जो यांच्या पाड्यात येणारी कुठली एक संख्या घेऊ शकता तुम्ही, जर तुम्हाला ऐन टायमाला सुचलं नाही तर ती आपण लसावी आहे याचा 12. ठीक आहे, म्हणजे काय करायचं की इथे 12 खुर्च्या झाल्या पाहिजे, इथे 12 खुर्च्या झाल्या पाहिजे. मग इथे 12 खुर्च्या जाण्यासाठी मला इथे कितीने गुणावं लागेल? 3ने गुणावं लागेल. ठीक आहे, इथे कितीने गुणावं लागेल तर 3ने गुणावं लागेल. ठीक आहे, इथे 3ने गुणावं लागेल आणि इकडे मला गुणावं लागेल 4ने. ठीक आहे, मग ह्या 3ने ह्याला पण गुणा, ह्याला जर इथे जर 12 करायचे असतील तर मला इथे कितीने गुणावं लागेल, 3ने गुणावं लागेल. म्हणजे मी इथे लिहितो बी, बी बरोबर 3, ए आणि सी, ए आणि सी किती झाले, ह्या 3ने इथे पण गुणा, किती झालं काम 9. टोटल काम किती 12. पुढच्या केसमध्ये बघा इथे सी, इथे डायरेक्टच लिहितो मी, इथे 4 आहे, 4ने ह्याला गुणतो, किती झालं, सॉरी इथे लिहावं लागेल मला सी आणि इकडे ए आणि बी, ए प्लस बी. सीने 4, सॉरी 4ने ह्याला गुणायचं आपल्याला 4 आणि इथे ह्या 4ने ह्याला गुणलं, 4 दुनी 8. टोटल काम किती झालं बघा, इथे 4 आणि 8 12, इथे 3 आणि 9 12. आता काम परफेक्ट झालेलं आहे. मग तुम्हाला ह्याच्यातून काय भेटलं बघा, बीची क्षमता भेटली किती, की बी प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवतो, बी प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवतो, सी प्रत्येक दिवशी 4 खुर्च्या बनवतो, हे पण तुम्हाला भेटलं. ह्या त्यांच्या काय आहे, क्षमता आहे, ह्या त्यांच्या काय आहे, क्षमता आहे. सी प्रत्येक दिवशी 4 खुर्च्या बनवतो आणि ए बी सी मिळून किंवा कुठल्याही, आता तुमच्याकडं ए मिसिंग आहे बघा, ए मिसिंग आहे, इथे ए आहे, इथे ए आहे, कुठल्याही ठिकाणी एक तर बीची किंमत टाका किंवा सीची किंमत टाका. इथे बघा ए आणि सी मिळून किती खुर्च्या बनवत आहे, 9 खुर्च्या बनवत आहे. मी लिहिलं ए आणि सी मिळून 9 खुर्च्या बनवतो, त्यातला सी 4 खुर्च्या बनवतो, त्यातला सी 4 खुर्च्या बनवतो. हा प्लसमध्ये आहे, तिकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, म्हणजे ए किती खुर्च्या बनवेल, 5. बरं ठीक आहे, इथून नाही तुम्हाला क्लिअर झालं तर तुम्ही इथे हाही इक्वेशनचा किंवा ह्याचाही वापर करू शकता. ए आणि बी मिळून किती खुर्च्या बनवत आहेत, ए आणि बी मिळून एकूण 8 खुर्च्या बनवत आहेत, 8 खुर्च्या बनवत आहेत. त्यातला बी 3 खुर्च्या बनवतो, त्यातला बी 3 खुर्च्या बनवतो, हा 3 उचला तिकडे पाठवा, हा मायनसमध्ये जाईल, म्हणजे ए किती खुर्च्या बनेल, 5. म्हणजे दोन्ही कंडिशनमध्ये कुठल्याही इक्वेशनमध्ये टाकला तर ए किती खुर्च्या बनवणार आहे, 5. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की ए बी सी मिळून 12 खुर्च्या बनवतात, त्यातला बी 3 खुर्च्या बनवतो, सी 4 खुर्च्या बनवतो, उरला ए 4 आणि 3, सॉरी 4 आणि 3 7, 12 न 7 गेले 5 राहिले. म्हणजे एची क्षमता किती झाली प्रत्येक दिवसाची, 5 खुर्च्या बनवायची झाली. आता येऊया गणित सॉल्व्ह करायला. काय दिलेलं आहे, ए बी सी एकत्रपणे 10 दिवसात काम करतात. ए बी आणि सी यांनी एका दिवसात एकत्रितपणे 10 दिवसात खुर्च्या बनवून झाल्यात त्यांच्या, जेवढ्या काही खुर्च्या होत्या. मग किती दिवसात बनवल्या त्यांनी, 10. पण प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतात तिघं मिळून, 12. तिघं मिळून किती खुर्च्या बनवत आहे किंवा यांची बेरीज करा तुम्ही, ते 12च येणार आहे. मग जर ते एका दिवसात 12 खुर्च्या बनवत आहे, एका दिवसात ही झाली त्यांची क्षमता, एका दिवसात जर ते 12 खुर्च्या बनवत आहे तर 10 दिवसात किती खुर्च्या बनवतील? 10 गुणिला 12 म्हणजे 120 खुर्च्या त्यांच्याकडून बनवून होतील. मग आता काय म्हटलं की तर एला ते काम पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागेल? आता ते काम म्हणजे कोणतं काम? तर हेच काम जे तिघांनी मिळून केलेलं आहे. किती काम केलं त्यांनी? 120 खुर्च्या बनवायचं. हे काम आता कोणाला करायचं आहे? एला. आणि प्रत्येक दिवशी 5 खुर्च्या बनवत आहे, म्हणून 120 पूर्ण काम भागीला ए प्रत्येक दिवसाचं काम, एचं प्रत्येक दिवसाचं काम म्हणजे ए प्रत्येक दिवशी 5 खुर्च्या बनवतो. किती येणार आहे? 24 दिवस एला लागतील. 24 दिवस एला लागतील पूर्ण काम करायला. ठीक आहे, ठीक आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.